आणि म्हणून मी तुमची माफी अगोदरच मागितली. तुम्हाला नतमस्तक झालो, तुम्हाला दंडवत घातला. आणि म्हणून एक स्त्री महिला म्हणजे अख्खा कुटुंब असतं. राज्यातलं प्रत्येक कुटुंब सुखी झालं पाहिजे, समाधानी झालं पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे, त्यांच्या जीवनात चांगले दिवस आले पाहिजे. हेच सरकारची भूमिका आणि यासाठीच सरकार काम करतंय. आणि म्हणून जेंडरची जेंडरची त्या चर्चा न करता जेंडर बजेटिंगची आम्ही तात्काळ तेही आम्ही सुरू केलं. आपल्याला शैक्षणिक, आर्थिक, राजकीय आणि सामाजिक अशा क्षेत्रात महिलांना सक्षम करायचं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिन्याला दीड हजार, वर्षाला अठरा हजार रुपये आपल्याला खात्यामध्ये मिळणार आहे. आणि एका घरात दोन माझ्या बहिणी असतील तर पंधरा दीड हजार गुणिले दीड दीड हजार प्लस दीड हजार तीन हजार रुपये वर्षाला छत्तीस हजार रुपये आपल्या खात्यात जमा करणार हे सरकार. आणि म्हणून मुलीचा जन्म ही ही जी काही ही योजना आहे, फक्त रक्षाबंधन किंवा फक्त भाऊबीजेची नाही आहे. ही योजना दर महिन्याला सरकारकडून माहेरचा आहेर माझ्या भगिनींना मिळणार आहे. ही कायमस्वरूपी आहे. आणि म्हणून हा शब्द तुमच्या या भावाचा, गॅस सिलेंडर तीन मोफत देण्याचा निर्णय देखील आपण घेतलाय. आणि त्या का घेतला? संसाराला थोडा हातभार लागेल, संसाराची चिंता कमी होईल. परवाच आम्ही या योजनेचा देखील जी आर काढलाय. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, मुलीचा जन्म झाल्यापासून अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख रुपये सरकार तोही निर्णय आपण घेतलाय. कारण मुलींना लखपती करण्याची योजना देखील आपल्या सरकारने केली आहे. आता मुलींचं उच्च शिक्षण, कोणाला इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, वकील व्हायचंय, त्याची सगळी अख्खी शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. मला एकदा रात्री फोन आला साडेबारा वाजता, एका मुलीने पन्नास टक्के फी आपण सरकार भरत होतो, पन्नास टक्के पालकांना भरायची होती, ती पन्नास टक्के देखील पालक भरू शकले नाही, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. कशाला पाहिजे सरकार? मी रात्री पावणे दोन वाजता संबंधित मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं, मुलींची शंभर टक्के फी आपण माफ करूया. तो निर्णय आपल्या सरकारने घेतला. हे सरकार हे सर्वसामान्यांचं. एस टी मध्ये आपल्याला पन्नास टक्के सवलत दिली. माझ्या भगिनी प्रवास करतात की नाही एस टी मध्ये? एस टी मध्ये प्रवास करता ना आपण? बघा, हात वरती करा. बापरे, एस टी तोट्यात होत,
एस टी पण फायद्यात आली. आणि आणि म्हणून आज एका वर्षामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजनेत एका वर्षात दोन कोटी महिलांना याचा फायदा झाला. खरं म्हणजे महिलांचे बचत गट आपण मजबूत करतोय. उमेद मार्टचं ऑनलाईन मार्केटही आपण उपलब्ध करतोय. अडीच लाख सेल्फ हेल्प ग्रुपला आपण मदत करतोय आणि म्हणून बावीस कोटी रुपये सरकारने व्याज देखील भरलंय. आणि म्हणूनच आम्ही बोलत नाही, प्रत्यक्ष कृती करतो आणि ती कृती या महिला सक्षमीकरणातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आपण पुढे नेतोय.